ही जोडी जवळपास मला वाटतं वीस वर्षानंतर, जास्त पंचवीस वर्षांनंतर आपल्याला या सिनेमाच्या निमित्ताने आपल्या भेटीला येणार आहे. अनुभव आणि मुळात तुमच्या काही बाप्पांच्या आठवणी जाग्या झाल्या का?
हो, नक्कीच. कारण आपलं लहानपणी जे गणपती उत्सव आपण साजरा केलेला असतो, कोणाच्या दुर्वांची जोडी पहिली बांधून होतीये इथपासून ते चंदन कोण उगाळणार आहे आणि नैवेद्य दाखवून आपण खातोय कधी, हे सगळं. आणि मला आठवत आहे की माझे वडील खूप गोष्टी सांगायचे. तर एक माझ्या आजीच्या घरी एक बाजलं होतं, खूप मोठं बाजलं होतं, त्याच्यावर आम्ही सगळी ऑलमोस्ट नऊ जण आणि माझे बाबा अशी एकच गोष्ट गणपतीचे चार पाच दिवस तीच गोष्ट पोंगाराम हत्तीची सांगत असत. ही सगळे कलाकार आणि नवीन पिढीतले हे कलाकार आणि निकिता सुद्धा, या सर्वांबरोबर काम करताना एक वेगळी उत्तम पटकथा तुमच्याकडे येते ज्याच्यामध्ये चौदा पात्र आहेत. अशा चित्रपटाच्या अशा कथानकामध्ये प्रत्येक कॅरेक्टरला त्याची कॅरेक्टर आर्क असणं ही अत्यंत विरळ गोष्ट आहे. म्हणजे मी काही वेळेला फार कमी चित्रपटात काम करण्याचं ते एक मोठं कारण होतं. आणि अत्यंत म्हणजे त्यांनी चार वर्ष जर घेतली असतील या चित्रपटाच्या पटकथेवर काम करण्याकरता तर ती सार्थक आहेत असं मला वाटतं. सो कुडोज टू हिम की इतकी म्हणजे प्रत्येकाला एक तरी व्यक्ती त्याच्यामध्ये आपल्या फॅमिलीतली सापडेलच सापडेल आणि त्या व्यक्तीला कसं समजून घ्यावं ह्याचं सूत्र देखील सापडेल.
किती माफक शब्दात अगदी करेक्ट गोष्ट सांगितली. मला वाटतं आता ही उत्सुकता सव्वीस जुलैपर्यंत शिगेला पोहोचणार आहे, कारण हे सगळं बघायचंय आम्हाला. या
दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात. एक म्हणजे सर्वात महत्वाची ती नवज्योत बांदिवडेकर बद्दलची. हा चित्रपट घडला, तो घडवला त्यांनी आणि पहिल्यांदा जेव्हा आमची भेट झाली तेव्हा मला संदीपचा फोन आला होता. संदीप कुठे माहीत नाही, की निर्माते आहेत, दिग्दर्शक नवज्योत आहे आणि त्यांनी भेटायला बोलवलंय. म्हटलं मी नाही भेटायला जात, त्यांना सांग माझ्याकडे यायला. तो असा झाला, तो फापलला थोडा. त्याच्यानंतर मग मला फोन आला नवज्योतकडनं की आम्ही येतोय आणि हा ऑफिसला आला आणि नरेश.
नक्कीच, कारण फॅमिली ड्रामा असा सिनेमा खूप वर्षांनी येतो असं मला वाटतंय. ऑनेस्टली एक सहकुटुंब, अख्खं कुटुंब स्क्रीनवरती पण दिसणार आहे आणि तसंच तुमच्या कुटुंबाबरोबर जाऊन तुम्ही चित्रपट बघू शकता, असा हा चित्रपट ठरणार आहे. आणि नशीबवान समजतो मी स्वतःला, कारण काय इतकी उत्कृष्ट सगळे सहकलाकार सोबत होते, त्यामुळे किती एनरिचिंग एक्सपिरियन्स असेल हे तर कोणालाही कळेलच. पण त्यातून इतका चांगला चित्रपट, म्हणजे मगाशी नवज्योत म्हणाला तसा, खरंच त्यांनी नुसतंच बोलायला म्हणून नाही, त्यांनी ज्या प्रकारे एफर्ट्स घेतले एक मोठा चित्रपट म्हणून बनवायचा असं नाही, पण त्या चित्रपटासाठी जी काय गरज.
लैंग्वेज तो मैं ये कहूँगी कि मेरे जितने लोग यहाँ पर खड़े हैं, जितने लोग सामने बैठे हैं जो इस फिल्म का हिस्सा हैं, वो सब मेरे टीचर थे, सब के सब. सब ने कोशिश की है मुझे बहुत सिखाने की. वो मेरी मैं थोड़ी स्लो हूँ लैंग्वेज सीखने में, लेकिन जो मेरा अनुभव रहा है यहाँ पर सबके साथ काम करने का, ये एक ऐसी फिल्म है, ऐसा नहीं कि हमने फिल्में पहले नहीं की हैं, हम सब ने यहाँ पर फिल्में पहले की हैं, लेकिन मुझे नहीं लगता कि ऐसी फिल्म का कोई भी हिस्सा आज तक बना है जहां पर आपको एक घर वाली फीलिंग आए. मेरे हिसाब से जैसे गौरी जी ने भी कहा पहले स्टेज पर, जितनी पॉजिटिविटी इस फिल्म में रही है, मुझे कभी भी एक पल के लिए ऐसे नहीं लगा कि आ, मैं मराठी नहीं हूँ और शायद ये सारे दर्शकों में आ, ली जाए.
नक्कीच मला वाटतं आपल्याकडे हा आपलेपणा असतोच की आणि खास करून गणेशोत्सव म्हटलं
आणि आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलो.
नक्कीच ही सगळी जी तुमची युनिटी आहे हे तुम्हाला भरपूर यश देऊन जाओ. मी वळते आता नॅव्हियन्स गौरीजी यांच्याकडे की काय हा अनुभव होता निर्मा निर्मिती क्षेत्रामध्ये एक मोठा सिनेमा आपण घेऊन येतोय, सो मला याबद्दल प्लीज सांगा.
सगळ्यांना जय महाराष्ट्र.
आणि सहनिर्माते संदीप काळे यांनी देखील इथे स्टेजवर यावं, त्यांनाही मी विनंती करते. हे लोक आपल्या पाठीशी उभे आहेत असं म्हटलं की दिग्दर्शकाला पुढे जाणं खूप सोपं पडतं, पण मला नवजोत सरांना विचारायचंय की
इथे बोलायला हरकत नाही, हा मराठीमधला आतापर्यंतचा झालेला सर्वात मोठा पिक्चर आहे. एवढे दिग्गज लोक या चित्रपटामध्ये काम करत आहेत. तर निर्मिती करताना म्हणजे मी फक्त एवढंच सांगेन, जास्त मी बोलणार नाही कारण आपल्याला टीजर बघायचा आहे, की माझ्या पहिल्या चित्रपटासाठी माझ्या पाठीशी पॅनोरमा सारखा इतके दिग्गज लोकांनी माझ्यासाठी हे जे शब्द माझ्यासाठी बोललेले आहेत, I am extremely emotional right now. पण गोईंग बॅक, सो जेव्हा आम्ही हा पिक्चरचं कास्टिंगचं चालू केलं, सो माझा मित्र रोहन मापुसकर, मला माहिती नाही तो इथे आहे का, सो जेव्हा आम्ही कास्टिंग चालू केलं तेव्हा तुम्हाला ही गोष्ट पटणार नाही, पण आमच्या पेपरवरती हेच सगळे पहिले चेहरे होते. म्हणजे असं नाही आहे की आम्ही कास्टिंगची प्रोसेस खूप वेळ चालू होती किंवा आम्ही भरपूर लोकांना भेटलो, पण म्हणजे माझ्यासाठी होतं की हे कुटुंब चौदा जण, हे कुटुंब कसं दिसेल. आणि तेव्हा जेव्हा आमचं फर्स्ट इनिशियल पेपर ड्राफ्टवरती जेव्हा चेहरे लावले आणि मी त्याला म्हटलं की हे जर आपण करू शकतो.
Thanks.
पण जेव्हा पहिल्यांदा त्यांनी मला गोष्ट ऐकवली आणि गौरी ही माझ्या मित्राची मुलगी, इथल्या बऱ्याच लोकांना माहीत नसेल पण हिचे आजोबा मराठीतले आणि हिंदीतले अत्यंत मोठे नाटककार, पटकथाकार, संवाद लेखक असे होते. जर तिला ते आवडलं असेल आणि तिला ते मान्य असेल तर ते मुळात चांगलं असणार एवढे निश्चित. त्यानंतर जेव्हा माझी त्यांची भेट झाली, मग आम्ही चित्रपटासाठी गेलो. मिठाला काय म्हणतात मल्याळममध्ये, पाण्याला काय म्हणतात मल्याळममध्ये, इथून सुरुवात होती. अशा अवघड अवस्थेमध्ये जाऊन ते ते काम करायचं. बरं, कलाकार बोलताना फार छान बोलतात, वागताना वेगळे असतात, तर अशी सगळी फलटण ते तर म्हणजे मला त्यांच्याबद्दल एक वाटतं की काही लोक अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क म्हणून वरती जातात, मी मला पासष्ट सत्तर पुरायचे, पण त्यांना शंभरच्या वर लागतात प्रत्येक गोष्टी. थोडासा दुराग्रह आहे तो त्यांचा, म्हणजे नाही ना ठीक आहे ना, म्हणजे माझा एक केस असा असला तर काय होतं, नाही तो त्यांना तसा म्हणजे तसाच पाहिजे. आणि तो थोडासा हट्ट करून त्यांनी अशा पद्धतीने इतकं सुंदर त्याचं आयोजन केलं. तुम्ही आता ह्यांना विचारलं की किती दिवस तुम्ही चित्रीकरण करत होतात, मला अजून पाच सहा दिवस सुद्धा चालले असते. आणि खरं म्हणजे काय